नुकत्याच कोसळून गेलेल्या अवकाळी पावसाच्या सरीसारखी त्याच्या मेल इगोची मनस्वी लहर नको त्यावेळी घोंगावत राहिली तिच्या यशाभोवती. एक विचित्रशी अबोल शांतता बरंच काही बोलत राहिली. खळकन आत तुटलंय गं, तिचं तिलाच सांगून गेली. आताशा गोठणं, साचणं की जळणं तिला यातलं काहीही सारखंच. मग तो संभोग का असेना. अक्षदा पडल्यापासून ही सल नेमकी कितवी आता मोजताही येत नाहीये, पण तीही तिच्यासारखीच आत आत खोल खोल साचते मृत ज्वालामुखीसारखी. त्याच्या दृष्टीनं मात्र कोणत्याही अबोल्याची उकल म्हणजे संभोग.